रवींद्र नगराज देसले, मुक्काम पोस्ट कळवाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 8208363118. आमच्याकडे टोटल 5 एकर क्षेत्र आहे. त्याच्यात दरवर्षी टरबूज, कपाशी, कांदे अशी पिकं आम्ही घेत राहतो. यावर्षी पपई लावलेली. 25-26 मार्च रोजी मी 3 एकर क्षेत्रात 3180 15 नंबर रोपांची लागवड केली. मी फेब्रुवारी महिन्यात पाटील बायोटेकचे रोपं बुकिंग केले होते 14 रुपयेप्रमाणे. तर टोटल सगळ्या रोपांमध्ये 31 झाडं नरचे आहेत आत्तापर्यंत पूर्ण शेतात आणि रोपं पण चांगले आहेत आणि चांगलं तंत्रज्ञान आहे. आणि पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञान, अरेना गोल्ड वगैरे सगळं वापरल्यामुळे रोगांची थोडंसं प्रमाण कमीच होतं आणि जे सेटिंग आहे, सेटिंग चांगल्या प्रकारे आहे आणि कलर वगैरे शायनिंग फळांची, फळांना कोणते डाग वगैरे नाही, फळं चांगल्या प्रकारे तयार होत आहे. झाडाचा बुंदा पण मजबूत आहे, अजून झाड सशक्त आहे. कदाचित यावर्षी पूर्ण अजून हे पूर्ण सीझन काढेल मी असं वाटतंय की यावर्षी झाड काढायचं नाही आहे, परत कंटिन्यू हे झाड असंच राहू द्यायचा विचार चालू आहे. रोपं निरोगी असल्यामुळे झाड चांगलं आहे, झाड सशक्त आहे एकदम. नरचं प्रमाण पण एकदम कमी आहे 15 नंबरच्या हिशोबाने. पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञानाच्या वापरामुळे मुळांची संख्या भरपूर आहे आणि मुळं एकदम मजबूत असल्या कारणामुळे मागे जे वारा वगैरे आला होता त्याच्यात एकाही झाडाचं नुकसान झालं नाही आणि बुंदा मजबूत आहे आणि मुळं पण भरपूर आहेत. मुळांची वाढ पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञानामुळे एकदम झपाट्याने होते. त्याच्यासाठी बरेचसे प्रॉडक्ट मी आत्ता पाटील बायोटेकचे वापरलेले आहेत, युमॉलजी वगैरे असं बाकी सर्व. यापूर्वी मी त्या प्रॉडक्टचा वापर करत होतो आणि ते वापरल्यानंतर झाडाचा बुंदा, फळं, पानं म्हणजे सगळं उत्पन्न चांगल्या प्रकारे आलं. याच्यात बेसल डोस म्हणून शेणखत 10-26 युमॉलजी या प्रॉडक्टचा वापर केला होता. कंपनीकडनं नियोजन वगैरे मिळालं होतं सगळे त्यांचं आणि आपण काही व्हॉट्सअपवर जर माहिती मागितली तर मेसेज केल्यानंतर ते पाठवत होते. मी याच्यात 26 मार्चला लागवड करतानाच सोबतच टरबूजच्या बियांची लागवड केलेली होती. मला हे तंत्रज्ञान वापरल्याने टरबूजचंही चांगलं उत्पन्न मिळालं आणि आता पपईचंही उत्पन्न चांगलं मिळत आहे. 26 मार्चला लागवड केल्यानंतर नोव्हेंबर महिन्यात 22-23 तारखेला पहिला तोडा झाला 1 टनचा. त्याच्यानंतर 6 तोड्यांमध्ये आत्तापर्यंत 50 टनच्या आसपास माल गेलेला आहे. बाकीची जी किरकोळ विक्री आहे ते काही एवढं लक्षात राहत नाही. अजून 50 टनच्या पुढंच माल निघेल. आत्ता जी सेटिंग आहे आणि पुढं जे चालू राहील तो भाग वेगळा राहील नंतरचा. आता जो तयार माल आहे आणि मागचा गेलेला माल पकडून एक अंदाजे 100-120 टन माल उतरेल साधारण, म्हणजे 3 एकरामध्ये. त्याच्यात ॲव्हरेज 40-45 किलो कमी जास्त असं झाडांचा माल निघेल असा अंदाज आहे आत्ता. म्हणजे हा जो तयार माल आहे हा पुढे जे सेटिंग आपण जे ठेवणार आहेत हा भाग वेगळा झाला. आपण सुरुवातीला 26 रुपयाने दिला होता, नंतर 25ने, नंतर 15ने, नंतर 9-10 रुपये, 6 रुपये अशा पद्धतीने आतापर्यंत सरासरी विक्री चालू आहे मालाची. आणि आता जी किरकोळ जे आहेत ते 9 रुपये किलोने आपण कॅरेटवर माल देतो आहे लोकांना. रोज 20-25 कॅरेट, 20-25 कॅरेट माल देतो आहे, 400-500 किलो, 400-500 किलो. माझा आत्तापर्यंत साधारण 2.5 लाख रुपये खर्च झाला या पूर्ण प्लॉटवर.
आता 6 लाखाच्या आसपास आत्तापर्यंत उत्पन्न हातात आलं आहे. अजून एक 3, 4, 5 लाख रुपये उत्पन्न आलं पाहिजे एवढी अपेक्षा आहे, कारण अजून झाडांवर माल भरपूर प्रमाणात आहे आणि अजून नवीन सेटिंग पण चांगल्या प्रमाणे चालू आहे. त्यामुळे अजून खर्च वजा जाता एक साधारण 6-7 लाख रुपयाचं उत्पन्न मिळायची अपेक्षा आहे. पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरल्यामुळे कमी खर्चात चांगलं उत्पन्न मिळालं आहे आणि माझं सर्व शेतकऱ्यांना आग्रह राहील सांगायचा की तुम्ही हे तंत्रज्ञान वापरा, तुम्हाला निश्चित चांगल्या प्रकारे फायदा होईल. कमी खर्चात चांगल्यापैकी उत्पन्न मिळू शकतो तुम्हाला. पाटील बायोटेकचे अमोल पाटील साहेब यांचं यूट्यूबला कंटिन्यू व्हिडिओ वगैरे येत राहतात, त्याच्यात आपल्याला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मिळतं आणि त्यांचे प्रतिनिधी आहेत आमच्या एरियात हेमंत पाटील साहेब, चौधरी साहेब यांचंही कायम प्लॉटला व्हिजिट असते आणि वेळोवेळी त्यांचंही मार्गदर्शन मिळत असतं. ते चांगल्या प्रकारे त्यांचं काही ना काही योगदान असतं त्या प्लॉटमध्ये.